पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
Maharashtra त 30 डिसेंबर रोजी एकूणच कोरडे आणि थंड हवामानाची स्थिती राहणार आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यातील बहुतांश भागात पावसाची शक्यता नाही. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यामुळे किमान तापमानात घट होऊन गारठा वाढण्याची शक्यता आहे. सकाळी काही भागात धुके पडण्याची शक्यता असली तरी दिवसभर आकाश मुख्यतः निरभ्र राहील. कोकणात हवामान कोरडे आणि सौम्य राहील. मुंबईत कमाल तापमान 31 ते 32 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. सकाळी हलके धुके शक्य असून पण दिवसभर सूर्यप्रकाश राहील. समुद्रकिनारी आर्द्रता जास्त असल्याने रात्री गारवा जाणवेल. पश्चिम Maharashtra त थंडीची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. पुणे आणि नाशिकमध्ये किमान तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअसपर्यंत घसरण्याची शक्यता असून कमाल तापमान 28 ते 30 अंश राहील. सकाळी धुके आणि दुपारी निरभ्र आकाश अपेक्षित आहे. उत्तर Maharashtra त नाशिक, जळगाव या ठिकाणी थंडी अधिक तीव्र जाणवेल. मराठवाड्यात गारठा वाढणार असून किमान तापमान 9 ते 12 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 28 ते 30 अंश सेल्सिअस राहील. कोरडे हवामान आणि सकाळी हलके धुके धुके असेल. छत्रपती संभाजीनगर आणि परभणी भागात रात्रीची थंडीची तीव्रता जास्त असेल. विदर्भात सर्वाधिक थंडी जाणवेल. नागपूरमध्ये किमान तापमान 9 ते 11 अंश सेल्सिअसपर्यंत खाली येऊ शकते तर कमाल तापमान 27 ते 29 अंश सेल्सिअस राहील. कोरडे हवामान, निरभ्र आकाश आणि उत्तरेकडून थंड वारे वाहतील. सकाळी धुके आणि रात्री कडाक्याची थंडी अपेक्षित आहे. एकूणच राज्यात पाऊस नाही. धुके आणि थंडी मुख्य वैशिष्ट्य राहतील. शेतकरी आणि प्रवाशांनी थंडीपासून बचावासाठी तयारी करावी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.